आज आपण डायरेक्ट प्रेशर कुकरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आणि तेवढीच टेस्टी लागणारी चिकन करी कशी बनवायची ते पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला चिकन मॅरिनेट करायला ठेवायचे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला लिंबाचा रस लावायचा. यासोबतच यामध्ये हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आणि थोडासा मी यामध्ये मसाला घालते. कांदा लसूण चटणी किंवा फक्त लाल तिखट घातलं तरीही चालेल. आणि दोन टेबलस्पून एवढं फेटून घेतलेलं दही घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हाताने हे चिकनला व्यवस्थित लावायचं आहे आणि जेवढा वेळ असेल पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास हे आपल्याला रेस्ट होण्यासाठी बाजूला ठेवायचे. तोपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करून घ्यायची. आता अशा पद्धतीने हे व्यवस्थित चिकनला मसाला लावला गेलेला आहे, बाजूला ठेवते. आणि आता गॅसवरती आपल्याला एक कुकर गरम करायला ठेवून त्यामध्ये साधारण एक टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तर दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. कांदा चांगला परतून घेऊयात. कांदा अशा पद्धतीने आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा इथे पाहू शकता थोडासा ब्राऊन झालेला आहे. या स्टेजला आला की यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि पुन्हा याला एक ते दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे. तर आलं लसूण घालून दोन तीन मिनटं मी हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे इथे आपण घेतलेले आहेत, तर त्यासाठी आपल्याला एक मोठा टोमॅटो लागणार आहे. असा उभा चिरून घ्यायचा किंवा मोठ्या फोडी केल्या तरीही चालतील. टोमॅटो घालून याला थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची. यामध्ये पाच सहा काजू घालायचे आहेत. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहेत, काजू नाही घातले तरीही ही ग्रेव्ही छानच होते. पाच सहा काजू घालून मी याला थोडंसं परतून घेतले आणि यामध्ये आता गरम पाणी घातलेलं आहे. तर पाणी खूप जास्तही नाही घालायचं, साधारण अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे मी. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. कुकरचं झाकण लावूयात आणि याला एक शिट्टी आपण करून घेऊयात. एक शिट्टी होऊ द्यायची किंवा दोन तीन मिनटं असंच याला एक वाफ येऊ द्यायची. कुकरची सगळी वाफ गेली, गॅस बंद केलेला आहे आणि हा मसाला आपला इथे छान आता तयार आहे. आता याला गार करून घ्यायचे. पूर्णपणे गार झाल्यानंतरच याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. या पद्धतीचं वाटण तयार करून घ्यायचे. आता त्याच कुकरमध्ये आणखी थोडंसं मी तेल घेते.
साधारण एक टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आवडीनुसार आपल्याला काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा. मसाला परतताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाही तर मसाला जळतो आणि मग चव चांगली लागणार नाही. त्यामुळे कमी फ्लेमवरती साधारण तीस सेकंद फक्त याला परतून घ्यायचं. तयार केलेलं जे वाटण आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण घालून आता याला चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. याआधीसुद्धा आपण खूप वेगवेगळ्या चिकनच्या रेसिपी पाहिलेल्या आहेत. ही सुद्धा एक खूप सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने केलेली चिकन करी खूप टेस्टी लागते, बनवायलाही खूप सोपी आहे. तर पाहू शकता इथे मसाला छान परतून झालेला आहे. मसाला जेवढा चांगला परतला जाईल टेस्ट तेवढी छान येते, त्यामुळे याला व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून झाला की त्यामध्ये एक मोठा चमचा धनेपूड घालायची, अर्धा टीस्पून एवढी जिरंपूड घालायची, मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं. पाणी थंड न वापरता गरमच वापरायचं. थोडंसं गरम पाणी घालून अशा पद्धतीने हा जो मसाला आहे छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एकदा सगळं पाणी न घालता पाहू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मसाला परतून घ्यायचा. म्हणजे मसाला खूप छान व्यवस्थित परतला जातो, मस्त त्याला तेलही सुटतं. तर पाहू शकता मसाला मस्त परतून झालेला आहे, तेल सेपरेट झालेलं आहे. आता जे आपण मॅरिनेट करण्यासाठी चिकन बाजूला ठेवलेलं होतं ते यामध्ये घालायचं. चिकन घालून याला परतून घेऊयात. आता मीडियम फ्लेम करायची गॅसची, आपल्याला सतत हलवत राहायचं आणि याला थोडंसं कडेनं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. या प्रोसेसमध्ये चिकन छान त्याला टेस्ट छान येते, ते मस्त परतलं जातं. आणि अशा पद्धतीने याला तेल छान सुटायला लागलं की जेवढी आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे त्याला थिकनेस जेवढा ठेवायचा आहे तेवढं आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. या प्रत्येक स्टेजला आपण जिथे पाणी वापरलेलं आहे गरम पाणीच वापरायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. थंड पाणी घातलं तर जी कुकिंग प्रोसेस आहे ती स्टॉप होते, मग त्याला चव तेवढी चांगली लागणार नाही, त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर गरम पाणी घातलेलं आहे, पाहू शकता. पाणी खूप जास्तही नको आहे आपल्याला, बघू शकता चिकनच्या वरती पाणी यायला नको, चिकनचा जो सरफेस आहे तितकंच पाणी आपल्याला हवं आहे, त्याच्या वर याय यायला नको. मीठ घातलेलं आहे, मीठ आपण आधी मॅरिनेट करतानाही घातलेलं आहे, पण नंतर यामध्ये आपण मसाले आणि पाणी घातलेलं आहे त्यानुसार मीठ घालायचं किंवा चव बघून घालू शकता. थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि कुकरचं झाकण लावायचे आणि मोठ्या फ्लेमवरती कुकरच्या फक्त आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
कारण चिकन आपण मॅरिनेट केलेलं आहे, मसाल्यामध्ये परतूनही घेतलेलं आहे, त्यामुळे याला शिजायला फारसा वेळ लागत नाही. अशा पद्धतीने चिकन छान आपलं झालेलं आहे. बघू शकता कुकरची वाफ झाली, काढलेलं आहे आणि एकदम मस्त तर्रीदार असं आपलं इथे चिकन तयार आहे. व्यवस्थित शिजलंही गेलेलं आहे. वरतून थोडी रोस्ट केलेली, थोडी हलकीशी भाजून घेतलेली कसुरी मेथी घालून मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे याला टेस्ट छान येते. गरज वाटत असेल तर थोडासा गरम मसाला देखील तुम्ही वरून घालू शकता. तर इथे पाहू शकता एकदम मस्त टेस्टी असं आपलं कुकरमध्ये तयार केलं चिकन तयार झालेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे, चिकन हे मस्त होतं आणि व्यवस्थित शिजलंही जातं. तर इथे पाहू शकता खूप मस्त शिजलं गेलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.